तर आलो आमच्या शेतामध्ये आणि इकडं पहा आपला कृष्णा आहे. कृष्णा. तर आता नेमकाच बैलपोळा झालेला आहे. तर पहा आमच्या राजा आणि पद्माचे काय हाल झालेले आहेत. सगळा रंग लावून घेतला आहे ना अंगाला. हे पहा, तर आमचा राजू कर आणि बैलपोळा झालेला आहे. तर हे पहा किती खतरनाक घुंगरं गिंगरं आहे त्याच्या गळ्यात अजूनही बी साखळी पण आहे. झोप ती कर आराम. आणि इकडं आपला कृष्णा आहे. कृष्णा कुठं आला तिकडं गेलं त्याच्या आईकडं आता दूध पिते पाहता, दूध पिते किती हे बोला ना. तर आमचा कृष्णा पियाला दूध आता त्याच्या आईचं. आणि इकडं चंगमंगू आहे, चंगमंग बोलते. शेपा सार्थक, सार्थक कसं काय आज वावरात?
काय नाही, चांगलं वाटायला मस्त लगे. दिवस कोणी कोणी निघला काय माहीत.
आज रविवारची सुट्टी आहे याला, तर आज वावरात आलेला आहे सार्थक. आणि तिकडं आपला कृष्णा आणि शेपा आपला छोटा छोटा गोरा आपला मस्त आराम करायला. गेट बंद कर बरं, गेट बंद कर सार्थक. हे शेवगडी उठला जाते बाहेर. तर चला बाहेर जाऊ आता. इकडं कोणी पाहू द्या, कोणी आहे का इकडं? इकडे काही नाही, कोठा रिकामा आहे हो. तर चला शेपा आपला कोठा. इकडं आमच्या भाऊनं ट्रॅक्टरातलं स्पीकर काढलेलं आहे. आता गणपती आलेले आहेत, तर गणपतीला गाणे गिणे वाजवण्यासाठी स्पीकर आता ट्रॅक्टरातलं काढलेलं आहे आमच्या भाऊनं. आता घेऊन जायचं घरी. शेपा इकडं फवारणी यंत्र ट्रॅक्टरला जोडलेलंच आहे. आणि इकडं आमच्या या दोन गाड्या, तिकडे आहेत म्हशी. आपला एक डॉगेश भाई आहे इथं. तर आपला डॉगेश भाई मस्त झोपला इथं आराम करायला. डॉगेश भाई देखो, तर डॉगेश भाईचा चालू आहे आराम. इकडं आपला बकासूर, बक्याडॉन इथं, बक्याडॉन बकासूर. हे पहा बकासूर, बकासूर बोलते. हे इकडं पहा आमचा एक डॉगेश भाई ट्रॅक्टर जाऊन बसलाय मस्त लगे. याची जागा ट्रॅक्टर फिक्स आहे. पहिले त्यानं आमच्या नव्या ट्रॅक्टरात बसत जाय, आता जुन्या ट्रॅक्टरात येऊन बसलाय. ते नवं ट्रॅक्टर आधी न काढलं बाहेर, तर मग आता इकडं आता जुन्या ट्रॅक्टरात येऊन बसला डॉगेश भाई आपला डॉगेश भाई. तर इकडं पहा आपल्या मसडी तिकडं मस्त आराम करायला आता. ही आमची टपरी मसळ, ही दूध देते. ते सार्थक तिकडं मस्त ट्रॅक्टर वाजवला आहे. ही एक दुधाची मसळ आहे आणि ती ही गाभण आहे ही. आणि ही एक ही एक दुधाची मसळ आहे आमची. ही एक दुधाची मसळ आहे. ही दोन लिटर दूध देते, ही तीन लिटर दूध देते. चला मग मित्रांनो, आमची इकडं बदाम बघा केवढी झालेली आहे. बदाम दाखवतो तुम्हाला. चला, आमची बदाम ही आहे ना, म्हणजे सगळी मसडीनं अशी मोडली होती. तर त्याला आमच्या भावानं काय केलं, खालून हे ना हे पा पाला पा त्या पन्नी बांधली ग्राफ्टिंग केल्यावानी, आणि आता ती सुरी झालेली आहे.
तर चला मग इकडं आमच्या छोट्या भावाने इकडे आंबा लावला होता, जगलेला आहे तो. तर इकडं पहा स्पीकर रेडी केलेलं आहे, आता गणपती घरी नेऊन लावायचे स्पीकर ही. तर चलो इकडं गोडाऊनमध्ये कोण घुसले? कृष्णा घुसला का? कवाड उघडे रे, गोडाऊन आहे उघडाची. कोण नाही, कोण नाही गोडाऊनमध्ये आपल्या. सारखं कवाड लावून घे, कवाड लाव, कवाड ते. शे पहा इकडं उघडं शे, शे उघडं टाकलं तर आपला कृष्णा बाहेर जाता पळून. आता मस्त तिच्या मायचं दूध पिऊ लागलं म्हणून नाही गेलं पळून. शे पहा हे भाऊ आलताच बाहेर जायसाठी. एकदा काही दोघं भाऊ बाहेर निघले हे आणि आपला कृष्णा की मग कोठ्यात काय येत नाही डबल, असं काम यायचं. तिकडं फवारणी चालू आहे मित्रांनो, तर पंपात आवाज येत असेल तुम्हाला. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, हो गुड डे.